हे नमस्ते फॅमिली, तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर फॅमिली, आज जात आहे मी माझी आईकडे दादाला राखी बांधायसाठी. तर फॅमिली, हे बघा, मी आहे सध्या STमध्ये. तर जास्त गर्दी पण नाही आहे, तरी पण आर्या रडत होती, कारण की आर्याला खूप गरमी होत होती आणि आर्या बोलत होती की आर्याला गाडीने जायचं आहे. तर मी तिला समजावलं की बेटा, पप्पा नाही आहेत, पप्पा असले की आपण गाडीनेच जात असतो, त्याच्यामुळे आज आपण STमध्येच जाऊ. त्याच्यानंतर ती झोपली आणि हे बघा, आता आम्ही पोचलो अकोट फैलमध्ये. तर हे आहे अकोट फैल. तर अकोट फैलमधलं कोणी कोणी आहे का, असेल तर कमेंट करून सांगा. आणि बघा, आर्या झोपलेली आहे, पण मला खूप खराब वाटत आहे, आर्या रडून रडून झोपली त्याच्यामुळे. फॅमिली, हे आहे अकोट फैलमधलं पोलीस स्टेशन. आणि बघा, खूप गर्दी आहे नेहमीप्रमाणे. मी तर तुम्हाला दाखवतच असते दरवेळेस, तर खूप ट्रॉफिक असते, पण आज तर काही जास्त ट्रॉफिक वगैरे नाही आहे आणि जाम पण नाही आहे. तर बघू आता आपण बस स्टँडवर किती गर्दी आहे आणि किती नाही. तर आता मी खूप जवळ आलेली आहे. तर समोरच आहे रेल्वे स्टेशन आणि रेल्वे स्टेशनचा हा पूल आहे, हे बघा. हो, तर फॅमिली, मी तुम्हाला दाखवणार आहे आज अकोल्यातलं बस स्टँड. तर हे बघा, मला खूप खुशी होत आहे मी घरी जात आहे म्हणून आणि माझ्या चेहऱ्यावर पण अलगशीच रोनक आहे, खूप छान वाटत आहे. आणि फ्रेंड, आणि आज मी तुम्हाला अकोल्यातलं बस स्टँडच नाही, तर मी तुम्हाला याच्या अतिरिक्त दाखवणार आहे माझं कॉलेज. माझं कॉलेज कोणाकोणाला बघायचं आहे? माझं कॉलेज बघायचं असेल तर तुम्हाला पूर्ण पूर्ण व्हिडिओवर थांबून राहावं लागेल. तेच नाही तर फ्रेंड, मला समोर दिसलेली आहे एक स्कूल आणि ते स्कूल सुटलेली आहे. हे बघा, सर्व मित्र आपापल्या फ्रेंडशी बोलत आहे आणि हे बघून मला माझीसुद्धा शाळेतली आठवण आलेली आहे. हे बघा, खूप छान वाटलं मला ते बघून. खरंच ना, काय ते आधीची लाईफ होती, खूप छान. त्याच्यानंतर मला समोर एक दुकान दिसलेलं आहे, मी तुम्हाला ते दाखवतो आणि कोणाकोणाच्या आवडीचं आहे तर मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, वाचता येते का नाव काय आहे? छान आहे ना? तर बस आपण जास्तीत जास्त 2 ते 3 मिनिटात जाणार आहोत बस स्टॉपवर.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Coming up, said you change your mama. Pistol whip, quick, kill the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with
तर फ्रेंड, हे आहे अकोल्याचं कोर्ट. हे बघा, इथून चालू झालेलं आहे आणि समोर पण आहे, मोठा आहे.
थोडं झाडाच्यानं काही दिसत नाही आहे, पण हे बघा थोडं थोडं दिसते. आणि तसंच फ्रेंड, तुम्हाला जर कोणी त्रास देत असेल, तुम्हाला जर का कशाची कंप्लेंट करायची असेल तर ते सुद्धा मी तुमची हेल्प करू शकते. त्याच्यावर जर का तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला सांगा, त्याच्यानंतर मी तुम्हाला एक लिंक देणार आहे, त्याच्यावर तुम्ही मेसेज करू शकता त्यांना, ठीक आहे. आणि कशाची माहिती वगैरे पाहिजे असेल तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगू शकते. तर हे काय, हे बघा कंडक्टर साहेबांना माहीत झालं आपण काढत आहे ब्लॉग, त्याच्यामुळे ते बघत आहे. तर फ्रेंड, माझं सासर आहे कपलेश्वर, मी चाललेली आहे कपलेश्वर ते अकोला. माझं माहेर आहे अकोला, मी आहे राहणारी कृषीनगरमधली आणि माझं सासर आहे कपलेश्वर आपाताप. तर इथं आहे सिग्नल आणि खूप सारं गरमी होत आहे आणि खूप डोकं पण दुखत आहे आणि मला STचा प्रवास बिलकुल सहन होत नाही, माझं डोकं पण दुखते आणि मला मळमळसुद्धा होते. तर माझ्यासारखं अजून कोणाकोणाला STचा प्रॉब्लेम आहे तर मला कमेंट करून सांगा नक्की प्लीज. आणि अकोला कसं आहे आणि कोणी कोणी बघितलेलं आहे आणि कोण कोण अकोल्यातला आहे आणि कोण अकोला जिल्ह्यातला आहे मला हे सुद्धा कमेंट करून सांगा. जर का तुम्ही मला सांगाल तर मला खूप सारी खुशी होणार आहे. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला प्लीज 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 कमेंट करून सांगा. तर आपलं सिग्नल सुटलेलं आहे आणि आपली ST आता स्टार्ट होते. आणि हे बघा कंडक्टर साहेबांनी तुम्हाला हाय केलं.
Try just like the wind, bullets fly, I'm the last one to die.
तर हे बघा अकोल्यातले सर्व रील स्टार इथं व्हिडिओ काढतात, फक्त मी सोडून, कारण की मला तिथं नेणारं कोणी नाही आहे आणि मी आर्याला सांभाळत असते तिथे घरी असली की, त्याच्यामुळे मला कुठं जाणं होत नाही.
फ्रेंड, आम्ही आलो आता बस स्टँडवर आणि आर्या चालत आहे बघा. आणि हे बघा,
आणि हे मी पोचलेली आहे बस स्टँडवर.
आम्ही चाललो आता पैदल पैदल.
हे बघा अकोल्याचं बस स्टँड. बस स्टँड खूप गर्दी होती, त्याच्यामुळे ड्रायव्हर साहेबांनी गाडी थोडी आतमध्ये लावली आणि मला आतमध्ये उतरून दिलं. तर बाबांनी सांगितलं होतं मला या झाडाजवळच उभं राहा म्हणून, माझे बाबा काही दिसत नाही आहे, तर येतीलच गाडी घेऊन.
आता इथं येणार आहेत माझे वडील.
तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते एरिया किती मोठा आहे बस स्टॉपचा. ठीक आहे. तर हे बघा खूप गर्दी आहे आणि सर्व कॉलेजच्याच मुली दिसत आहे आणि कॉलेजच्याच मुलं आहेत.
आले नाही का? फॅमिली, आम्ही पोचलो अकोला. आणि आर्या बघा, आर्या आहे माझ्याकडे, चालत नाही ही पोरगी, एवढी मोठी झाली तरी. आणि आम्ही बघत आहे बाबाची वाट पाहत आहोत. हो. ते पाणी कोणाचं कोणाचं थोडी पेत. आम्ही बोरत जाऊन म्हणा.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Coming, I'ma send you to your mama. It's the quick, quick click, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. 'Cause when the bullets fly, I'm the last one to die.
आणि आर्या खूप खुश आहे आणि खूप हिडगत आहे. हे बघा, मिररमध्ये मला तिचा चेहरा दिसत आहे. बस फॅमिली, आता 2 मिनिटातच आपण पोचणार आहे माझ्या कॉलेजपर्यंत. तर मी दाखवणार आहे तुम्हाला आता माझं कॉलेज. बस फॅमिली, फक्त 2 मिनिटं वेट करा. बस झालं. 1 2 3 4 5. तर हे आहे बघा माझं कॉलेज. मी इथं केलं कॉलेज आणि मीच नाही तर आपल्या फौजी साहेबांनी सुद्धा इथेच कॉलेज केलेलं आहे. हे बघा, पण खूप किती छान वाटत आहे मला. हे बघा, इथून खतम झालेलं आहे आणि बस इथून 5 मिनिटाचाच रस्ता आहे घराच्याकडे. तर हा रस्ता चालला सरळ, तर आपण चाललो सरळ सरळ जवाहरनगर. हा सरळ रस्ता आहे जवाहरनगराकडे
हो.
आणि इकडून जेवण्या साईडला आहे शिवलाईन चौक.
हो.
हा बघा, हा रस्ता आहे शिवलाईन चौक आणि हा सरळ रस्ता आहे जवाहरनगर. इथून 2 मिनिटात आपण पोचणार आहोत कुशीनगर.
चांगला आहे ना चौफुली.
कुशीनगर तुम्ही तर ऐकलेलंच आहे.
मस्त आहे ना ते.
हे बघा, इथे सर्वजण आजूबाजूचे फुलं घ्यायला येतात आणि
हम्म. ए, तसं नाही करू बाई.
इथं मी ज्यूस प्यायला येत असते. पण ज्यूस प्यायला पण तेव्हाच येते जेव्हा फौजी सुट्टीवर असतात आणि मला माझ्या आईकडे घेऊन येतात किंवा डॉक्टरकडे पण सुद्धा यायचं असलं तर अकोल्यामध्येच येत असतो. आर्याचं ट्रीटमेंटसुद्धा अकोल्यालाच असते. आर्याला सर्दी वगैरे आली तरी मी तिला गावात दाखवत नाही, गावातल्या डॉक्टरकडे नेत नाही. तिला लहानपणापासून मी अकोल्यालाच आणते. आणि तुम्ही तर तिचा आधीचा डॉक्टरचा व्हिडिओ बघितलेलाच आहे, आपण एक टाकलेला आहे. आणि हे बघा, जवाहरनगरमध्ये जागोजागी आहेत राखीचे दुकान. तर फॅमिली, बस आता आपण पोचलो. 2 मिनिटात जाणार आहोत आपण घरी.
In the place till the sun's out. Can't fuck with me, so Don't even try, 'cause when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Coming, I'ma send you to your mama. Mr. Whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. 'Cause when the bullets fly, I'm the last one to
हो.
मग निघाले जायचो.
die.
तर जसं जसं घर जवळ येत आहे तसं तसं माझी खुशी वाढत जात आहे आणि माझ्या चेहऱ्यावर जास्तीची रोनक येत आहे.
हो, मग काय मग बाय.
रे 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 रे, आम्ही आलो ना, तू चालला रे बाप्पा. हिचा दादा
आणखीन ते किती झाले
कधी पण कधी हा आपण येतो तेव्हाच जाते.
हो, लवकर ये म्हणा. आरामान जा बा.
बाय.
तर फॅमिली, हा आहे आर्याचा दादा आणि दादा जात आहे ट्युशनला.
Coming, I'ma send you to your mama. Mr. Whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. 'Cause when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama.
आता आला आमच्या घरी, मामाच्या
Coming, I'ma send you to your mama. Mr. Whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out.
मामाच्या घरी.
Can't fuck with me, so don't even try. 'Cause when the bullets fly, I'm the last one to die.
खूप खूप आनंद वाटू राहिला मला आता.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Coming, I'ma send you to your mama.
तर फॅमिली, मी पोचली आता कुर्शीनगरमध्ये आईच्या इथं आणि आईने घेतलं आर्याला आणि आर्याचा लाड करत आहे. तसंच तर हे बघा, दादानी बांधलेलं आहे नवीन घर, काम चालू आहे. याचा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला उद्या दाखवणार आहे, काम किती झालेलं आहे.
कोणती आहे दाखव बरं. दीदू, झिपरी कोणती आहे? झिपरी. <laughs>
नावात दे.
अरे, रेल्वे आली ग, ट्रेन आली.
तर फ्रेंड, आर्या आल्या आल्याच गेली मामीकडे आणि विचारत आहे तिच्या आरवी दीदीला. आणि मी घेत आहे गरम गरम चाय. तर फ्रेंड, बाय बाय, भेटू आपण उद्या एक नवीन व्हिडिओसोबत. Thank you.